Shri Gurudev Datta. कुंडलीतले आपण बरेचसे बघितलेले आहे. आराध्य वृक्ष बघितला आहे, करण बघितला आहे, जन्मवार, नक्षत्र याच्या उपाय बघितले आपण. आज आपण बघूयात योग. हाही आपल्या पत्रिकेत सापडतो. सापडणं म्हणण्यापेक्षा तो असतो. पहिल्याच पानावर जिथे करण असतो तिथेच हा योग पण असतो. तर ह्या योगाचा उपयोग कसा करणार तुम्ही? तर ह्या योगाचा तुम्ही ना कर्जमुक्तीसाठी करणार आहात ना रेमेडी म्हणून करणार आहात. याचा उपयोग तुम्ही तुमच्या आजारपणासाठी करणार आहे. सतत तुम्ही आजारी पडताय, आजाराने त्रासलेले आहेत, तर त्यावेळेस तुम्ही याचा उपयोग करू शकता. तुमच्या कुंडलीत योग हा कोणता आहे, नाव असतं तिथे, बघा तुम्ही. नसेल कळालं तर संपर्क करा. तर ह्या योगाचं तुम्ही रोज 2 वेळेस, तुमचा जो योग आहे त्याचा रोज 2 वेळेस तुम्ही नाव घ्या. बघा एक 40 दिवसानंतर तुम्हाला काय फरक पडतोय, तुमच्या आजारपणावर काय फरक पडतोय. पण इथे सर्वात महत्त्वाचं, तुम्ही युनिव्हर्सला देखील मेसेज करा की नाही, माझं सर्व आजारपण निघून गेलेलं आहे. पण यासोबत डॉक्टरांचा सल्ला देखील आवश्यक आहे बरं का. असेच तुम्हाला काही नवनवीन व्हिडिओ ऐकण्यास आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.